नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. आज दिवाळी पहाटेच्या या शुभ प्रसंगी मी आलो आहे नानिजला, आपल्या जगद्गुरु श्रींच्या पवित्र पीठावर. सकाळचा हा प्रसन्न वारा, मंदिरातला आरतीचा नाद आणि भक्तांचा उत्साह सगळं काही एक वेगळीच ऊर्जा देतंय. आज मी हा सुंदर क्षण माझ्या या ब्लॉगमधून तुमच्यापर्यंत घेऊन येतोय. चला तर मग अनुभवूया ही दिव्य पहाट जगद्गुरु श्रींच्या चरणी.
जीवा पालखीत जाऊ, शेगावीचा राणा नयन भरून पाहू. शेगावीचा राणा नयन भरून पाहू. लागो छंद जीवा, लागो छंद जीवा, लागो छंद जीवा.
दिवाळी पहाटेच्या या पवित्र कार्यक्रमासाठी ढोल ताशांचे आयोजन केले होते. हा आवाज फक्त ढोल ताशांचा नाही, हा आपल्या श्रद्धेचा, भक्तीचा आणि अभिमानाचा आहे.
भक्तांची या भेटी गजानन आले, भक्तांची या भेटी गजानन आले. आ आ आ भक्तांची या भेटी गजानन आले, नाणीज ग्रामाला येऊन थांबले. संतांच्या संताचे दर्शन घेऊ, संतांच्या संताचे दर्शन घेऊ. शेगावीचा राणा नयन भरून पाहू, शेगावीचा राणा नयन भरून पाहू. लागो छंद जीवा, लागो छंद जीवा, लागो छंद जीवा, लागो छंद जीवा.
मुख्य पीठावर आरतीसाठी नारायणी सुद्धा आली आहे. ती जेव्हा या पवित्र पीठाकडे चालत येते तेव्हा असं वाटतं जणू स्वयं देवीच अवतरली आहे आरतीच्या या प्रकाशात.
दिगंबर रूप.
सकाळपासूनच्या उत्साहानंतर आता सगळे धामयात्री झाडाखाली थोडा विसावा घेतायत.
ठेला अनाथांचा वाली, हा अनाथ
थकवा आहे पण चेहऱ्यावर समाधानही आहे.
पाहू शेगावीचा राणा नयन भरून पाहू, शेगावीचा राणा नयन भरून पाहू. लागो छंद जीवा, लागो छंद जीवा, लागो छंद जीवा.
हीच तर खरी दिंडी, जिथं चालणं म्हणजे साधना आणि थांबणं म्हणजे समाधान.
नरेंद्र म्हणे आई हृदयी वसावो, नरेंद्र म्हणे आई हृदयी वसावो. आ
आणि जसं आपण आरतीचा शेवट अनुभवला तसं आभाळानेही आपला आशीर्वाद दिला.
नरेंद्र म्हणे आई हृदयी वसावो.
दुपारी अचानक आलेला पाऊस जणू दिवाळीच्या या दिव्य वातावरणावर निसर्गाचाही आशीर्वचन.
आनंद लुटाया वारकरी हो, आनंद लुटाया वारकरी हो. शेगावीचा
आणि अशा या दिव्य वातावरणात संपली आजची दिवाळी पहाट. प्रत्येक क्षण भक्तीने भरलेला, प्रत्येक दृश्य मनात कोरला गेलेला, पण ही फक्त सुरुवात आहे. कारण पुढच्या ब्लॉगमध्ये आपण काही खास क्षण अनुभवणार आहोत, जो या दिवाळीच्या प्रकाशालाही नव्या अर्थाने उजळवेल. तर पुढचा ब्लॉग बघायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय सियाराम.
नयन भरून पाहू, शेगावीचा राणा नयन भरून पाहू, शेगावीचा राणा नयन भरून पाहू.